मथुरची एंट्री होतं समोरच्या, तुम्ही बघा.
वाघ आले हो, वाघ आले.
आला आला मथुर आला. तर जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉग्समध्ये. तर आज आहे 26 जानेवारी आणि आपण चालल्या सावली मैदान देसाईला. तर खूप जोरान शर्ती होणार आहेत आज. मथुर बिथुर आहे, तर चला जाऊया. आता तिथून गाडी गेली बघा, पाहू शकता गाडी बिडी गेल्या ना. आता आपलं आपण थांबले योगराज भाऊला, यज्ञेश भाऊला घेतले. योगराज कुठं येतोय ना?
येते येतं केसरला आता.
योगराज आले आले आम्ही डायरेक्ट 100च्या स्पीडला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मित्रांनो, फायनली आता पोचलो. इथं जाम ट्रॅफिक आहे. आपल्यासोबत यज्ञेश पण आहे, योगराज पण आहे. तर समोरच पाहू शकता, तिथं लागलेत सर्व बैलगाड्या, टेम्पो बिम्पो लागल्यात. आता अड्डा कुठे आहे यज्ञेश?
इकडं लेफ्ट साईडला.
तिकडे लेफ्ट साईडला अड्डा आहे. तर चला पहिले गाड्या बिड्या बघून येऊ आपण, नंतर अड्ड्यात जाऊ. तर मित्रांनो, आता मथुरची एंट्री होतं समोरच्या, तुम्ही बघा.
वाघ आले हो, वाघ आले.
आला आला मथुर आला. तर मित्रांनो, आता मथुरची शर्यत जुळलेली आहे. मथुर वर्सेस अरेबिया आहे आणि अरेबिया सोबत कोण आहे? पिंट्या. पिंट्या पिंट्या आहे, संभाजीनगरचा पिंट्या आणि मथुर सोबत
पिंट्या, पिंट्या. संभाजीनगरचा पिंट्या, साखरवाडीकरांचा बावऱ्या.
साखरवाडीकरांचा बावऱ्या आहे.
बावऱ्या
तर चला आता बघूया मथुर आपला जलवा जिंकतं का आपला जलवा दाखवतं का मथुर, बघूया.
जिंकतं का अर्थ बघूया आता आपण. मला तरी असं वाटतं भाई, पिंट्या नाही यो जिकल अरबिया.
तर बघूया ना कोण जिंकतं बघूया.
मला भाई त्याच वाटतं.
आपला मथुर आहे तुमचा.
मला माझे अरबी आणि पिंट्या भाई माझा.
ओके ओके बाबा.
मैदान आणि या मैदानातली गाडी सुटली बाईक.
दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव अजय गोयल.
आपल्या बैलाचं नाव?
बैलाचं नाव आरेबे आहे.
बैलासोबत आज कोण धावला आणि विरोधी कोण होता?
बैलासोबत धावला यो पिंट्या बैल होता, संभाजीनगरचा पिंट्या म्हणून बैल आहे, तो बैल आमच्या बैलासोबत धावला.
संभाजीनगरचा
आणि विरोधी कोण होता?
विरोधी मथुर आणि बावऱ्या होता.
बावऱ्या.
तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन शर्यत जिंकल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आपल्या बैलाला किती वर्ष झाली?
आमच्या बैलाला आम्ही घेऊन 2 वर्ष झाली.
अजून किती अड्डे गाजवलेत बैलांनी?
बैल जेव्हापासून घेतले आम्ही तेव्हापासून बैल गुलालानेच आहे. फक्त आम्हाला कसा मोठे पैरे होत नव्हते म्हणून बैल अंधारात होता.
तर आजची शर्यत जिंकण्या माग खास वजह काय?
आजची शर्यत
जिंकण्यामध्ये असं काही नाही, आम्ही अशी प्रेमापोटी जमवलेली. मी जे की आर काही असो आमच्या घराजवळ अड्डा आहे.
एक आमची इच्छा होती, एक तर मथुर सोबत पलावी, न तर मथुरच्या विरोधात गाडी पळूनशा आपल्या बैलाला उजेडात कुठेतरी घेऊन यायचा.
हा, विरोधात तरी बोलावं.
आपले येणाऱ्या शर्यतीमध्ये काय आयोजन आहे आपले?
आयोजनाचा मोठा
आता जे आयोजन करू ते चांगले विचार करूनच करू, कारण की आम्हाला जेव्हा आम्ही गाडी नव्हती जमवली तेव्हा आम्ही ज्या ज्या लोकांना बैल दिलेली आहेत, वासरांना बैला देऊन त्यांची आज वासरं उजेडात आली, ते लोक आम्हाला वासरं आज देत नव्हते.
तर तुम्हाला अभिनंदन अजून एकदा.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही आल्याबद्दल बी धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, चला आता बैला बघू. आपल्याला युवराज भाई बैला दाखवतो.
हे बघा, हा पंटी पंटी दातिवलीचा सेम मोठे सोन्याची कॉपी आहे.
यो मध्ये नाही तो. पाहू शकता, समोरच आहे चिंद्रणकरांचा सर्जा. आता असती असती बैला बघूया आपण कुठे कुठे आहेत. तिकडे कुठे चालले? तिकडे आहेत
तिकडे आहेत, तिकडे मका विकास आले बोलतात.
आहेत का? बकासूर पण आहे का? तर चला बघूया.
हॅलो, नाही टाइम लागेल 10 मिनिटं.
चोराचं ना असं.
तर मित्रांनो, स्पेशल लाल वडापाव, पिवला चहा घेऊया आता आस्वाद.
एक कितीला बाबा?
20ला एक भाऊ. योगरातला दे, योगरातला. धन्यवाद भाऊ.
किरीस का गाना.
हिंद केसरी सावली मैदान, देसाई गाव. गर्दी बघा मित्रांनो, गर्दी बघा. तिकडे बघा, नाद आहे ना यो नाद बैलगाड्या शर्यत, डेंजर नाद आहे यो.
चालू नको रे, चालू नको. जा इकडे, जा इकडे जा.
उजवीला सुंदर अशी गाडी पळते. शिवराम टाकले पैसा त्यासोबत चिंचोलीकरांचा छोटा लक्ष आहे. तुझ्या डावीला सुंदर अशी गाडी पळते. कोण फाशी आलं शेवटचा क्षणाला.
चला.